नमस्कार, रामकृष्ण हरी. माझ्या चॅनल तुमचे स्वागत आहे. माझे नाव लक्ष्मी. आज मी तुमच्यासमोर गणेश पुराण कथासागर घेऊन येत आहे. अध्याय 19, कथा भीमराजाची. ब्रह्मदेवाची विनंती मान्य करून महर्षी व्यासांनी गणेश महात्मा विषयी एक कथा सांगायला सुरुवात केली. ते म्हणाले, कौंडिण्य नगरात भीमराजा नावाचा मोठा पराक्रमी राजा होऊन गेला. त्याचा कारभार मांडलिक राजे बघायचे. भीमराजा जर स्वारीला निघाला की त्याच्यावर 10 कोटी हत्ती, पायदळ, घोडे मोठ्या प्रमाणात असे. त्याच्याकडे हजारो ब्राह्मण आश्रयाला होते. त्याची पत्नी सुस्वरूप, सुंदर आणि पतिव्रता होती. चारुहासिनी तिचे नाव, पण पुत्रप्राप्ती नसल्याने ती अतिशय दुःखी होती. राजाला तिचे हे दुःख पाहवत नव्हते. एक दिवस भीमराजा आपल्या पत्नीला म्हणाला, राणी, आपल्याला जर पुत्रप्राप्ती होत नाही तर हे राज्य करून तरी काय उपयोग? आपण हे सर्व त्यागून अरण्यात जाऊ. ज्याला मुलं नसतात त्यांना स्वर्गात जागा मिळत नाही. जो निपुत्रिक असतो त्याच्याकडे पितर अन्नोदक स्वीकारत नाही. आपला जन्म निरर्थक आहे. राज्य, वैभव, राज्यभोग हे मला सर्व निरुपयोगी वाटते. नंतर भीमराजाने हुशार व बुद्धिमान असलेले प्रधान मनोरंजन व सुमंत यांना बोलावले. त्या हुशार प्रधानांना बोलवून राजा म्हणाला, प्रधानजी, आम्हाला पूर्वजन्माच्या पापामुळे या जन्मात पुत्रप्राप्ती होत नाही, म्हणून आम्ही हे राजवैभव सोडून अरण्यात जातो. आम्ही जर पुन्हा आलो नाही तर हे राज्य तुम्ही दोघात वाटून घ्या आणि सुखाने राज्यकारभार चालवा. चांगला मुहूर्त पाहून राजाने स्वस्तिवाचन केले. ब्राह्मणांना भरपूर दान दिले. त्यानंतर राजा आपल्या पत्नीसह जंगलात निघून गेला. जंगलात एका ठिकाणी त्यांना सरोवर दिसले. सरोवरभोवती त्यांना खूप झाडे, फळे, फुले दिसली. तिथेच जवळपास त्यांना एक ऋषींचा आश्रम दिसला. त्या आश्रमात सिंह आणि हत्ती, सर्प, मांजरे, उंदीर आपले हाडवैर विसरून आनंदाने राहत होते. विश्वामित्र ऋषींचा आश्रम होता तो. विश्वामित्र ऋषी दर्भासनावर बसले होते. अनेक शिष्य त्यांच्याभोवती बसून वेदाभ्यास करत होते. राजाने त्या विश्वामित्र ऋषींना पाहताच नमस्कार केला. ऋषींना पाहून त्यांना खूप आनंद झाला. राजाच्या मनात काय आहे हे विश्वामित्र ऋषींनी बरोबर ओळखले. राजा आसनावर बसला तेव्हा ऋषी म्हणाले, हे राजा, तुझे कल्याण असो. तुला सद्गुणी कीर्तिमान असा पुत्र प्राप्त होईल. पण तू कोठून आलास, तुझी राजधानी कोणती हे सांगशील का? राजा म्हणाला, माझे नाव भीमराजा. मी विदर्भ देशातील कुंडिनपूर नगरीचा राजा. मी संतान व्हावे म्हणून तपश्चर्या, दानधैर्य, व्रताचरण सर्व काय केले, परंतु पूर्वजन्माचे पाप म्हणून मला पुत्रप्राप्ती होत नाही. तेव्हा राज्याचा त्याग करून मी या जंगलात आलो. जंगलात तुमचे दर्शन झाल्यामुळे मी आज धन्य झालो. तुमच्या आशीर्वादाने मला पुत्रप्राप्ती होईल या शंका नाही. पण मी पूर्वजन्मी कोणते पाप केले होते की ज्यामुळे मला मूल होत नाही, ते आपण मला सांगा.
त्यावर विश्वामित्र म्हणाले, राजा, तू संपत्तीमुळे चढून जाऊन कुलाचार सोडलास. ज्यांना वेद, शास्त्रे, पुराणे अशा विषयांचे ज्ञान आहे असे पुरुष श्री गणेश आराधना करतात. तुझे तर कुलदैवत आहे ते, मग तू गजाननाची पूजा करायला कसा काय विसरलास? त्यामुळे देवादिदेवांचा तुझ्यावर कोप झाला आहे, म्हणून तुला पुत्र होत नाही. तर मग ऐक, भीम नावाचा तुझा सातवा पुरुष होता. कमला नावाची त्याची पत्नी. खूप दिवसांनी त्याला पुत्रप्राप्ती झाली, पण तो मुलगा जन्मताच मुका आणि बहिरा होता. त्याच्या शरीराला छिद्र होती. त्या छिद्रातून रक्त वाहत होते. त्यामुळे सगळी दुर्गंधी पसरली होती. तसेच तो कुबडाही होता. असा विचित्र मुलगा झालेला पाहून कमला राणी खूपच दुःखी झाली. ती मनात म्हणाली, यापेक्षा मूल झाले नसते तरी चालले असते. याला मी कुण्या नातेवाईकात घेऊन जाऊ शकत नाही, तेव्हा देवादिदेव मला किंवा याला मरण दिलं तर बरं होईल. असं म्हणून कमलाराणी रडू लागली. तिचे रडणे ऐकून राजा प्रसूतीगृहात आला. त्या बालकाकडे व राणीकडे पाहून म्हणाला, राणी, असे दुःख करू नकोस. अगं, सुखदुःख हे पूर्वजन्मीच्या कर्माप्रमाणे भोगावे लागतात. ते जास्त दिवस टिकत नाही. जो आज दुःखी आहे तो उद्या सुखी होईल असा विचार करून तू तुझं दुःख आवर. आपण या बालकाचे शरीर सुंदर व सुदृढ होईल असं समजायला पाहिजे. पूर्वजन्मी याने काय केले असेल त्याप्रमाणे होईल. मणी, मंत्र, औषधे यांच्या बळावर आपण त्याला नीट करू. यात्रा करून पुण्य मिळवू. त्याचं कल्याण करण्याचा प्रयत्न करू. रामकृष्ण हरी. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. रामकृष्ण हरी. धन्यवाद.